दोन लोकल एकमेकांना घासून गेल्यानं मुंबईत घडली भीषण दुर्घटना. या दुर्घटनेत जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत, परंतु काही जणांचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. मुंबईतील सोमवारी सकाळी दुर्घटना घडली. दोन लोकल ट्रेन एकमेकांना घासून गेल्यानं रुळावर आणि प्लॅटफॉर्मवर पडूनच 5 जणांचा जागीच मृत्यू झाला. 9 जण जखमी झाले आहेत. या मृतांची आणि जखमींची नावंसुद्धा काही समोर आले आहेत. त्यांच्या कुटुंबियांनी कुठल्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत त्यांची माहितीसुद्धा त्यांनी जाणून घेतली आहे. तर नेमकं हा अपघात घडला कसा? मध्य रेल्वेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार 9 जून सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. दिव्याहून CSMTच्या दिशेने जाणारी एक लोकल आणि कल्याण कसाराच्या दिशेने जाणारी एक लोकल या दोन्ही रेल्वे गाड्या एकाच वेळी मुंब्र्यातील रेल्वे रुळांच्या वळणावर आल्या. हे वळण इतकं धोकादायक आहे की या ठिकाणी बाजूनं जाणाऱ्या दोन्ही रेल्वे गाड्या जवळपास एकमेकांना घासूनच जातात. यावेळी अपघातातील सर्व प्रवासी हे दोन्ही रेल्वेच्या दरवाजांमधील फुटबोर्डवर उभे होते. जेव्हा या दोन्ही लोकल वेगानं एकमेकांजवळून गेल्या तेव्हा दरवाजात लटकणाऱ्या 8-9 प्रवाशांना घासून गेल्या. यामध्ये दोन्ही ट्रेनमधील दरवाजात लटकणाऱ्या प्रवाशांचा एकमेकांना धक्का लागून ते रेल्वे रुळावर पडले. काही जण फुटपाथवर पडले. यामध्ये 5 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 9 प्रवासी जखमी झाले. यापैकी काही जणांची प्रकृती गंभीर आहे. या दुर्घटनेनंतर रेल्वेतील काही प्रवाशांनी अलार्म चेन ओढली, पण दिव्यावरून जाणारी ट्रेन कळव्याला न थांबता थेट ठाण्यात थांबली. त्यानंतर 9:30 वाजण्याच्या सुमारास 9 वाजून 50 मिनिटाच्या सुमारास घटनास्थळी रुग्णवाहिका पोहोचल्या. दरम्यान एक जखमी प्रवाशानं माहिती दिली की तो फुटबोर्डवरून प्रवास करत होता. दोन्ही लोकल ट्रॅकमधील अंतर 1.5 ते 2 मीटरचं असतं. लोकलच्या दरवाजावर लटकलेल्या एका प्रवाशाच्या पाठीला त्याची बॅग लटकली होती. त्या बॅगेला समोरील ट्रेनचा प्रवासी अडकल्यामुळे ही घटना घडली. तर या अपघातात ज्या लोकांचा मृत्यू झाला त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि जे जखमी आहेत ते लवकरच बरे व्हावे हीच प्रार्थना करूया.